रात्र वैरायची असताना वाट काढत काढत रायगडाच्या पायथ्याशी गेलो. रायगडाच्या पायथ्याशी त्याला महाराजांचे सेनापती भेटले. सेनापती महाराजांचे पीए. सेनापती म्हणलं, काय काम काढलंस? बारा वर्षाचं पोरगा म्हणलं, काय नाही जी, राजांना एकदा भेटायचं आहे. राजांना भेटायचं आहे तुला, काय करतोस रे तू? काय नाही जी, गाणं लिहितो बघा, उत्तम कविता लिहितो, गाणं लिहितो. गाणं लिहितोस? मग शिवाजी महाराजांवरती एखादं सुंदर असं गाणं लिहिलं असशील की? नाही बा म्हणला, ध्यानातच नाही राहिलं. एक काम कर, रायगडाच्या खाली जा, दहा दिवस थांब आणि महाराजांवरती सुंदर असं गाणं लिहि. पी चायपेक्षा किटली गरम, कुठलीच गोष्ट पास होत नाही. ते गेलं खाली पोरग बारा वर्षाचं, त्यानं महाराजांवरती सुंदर असं गाणं लिहिलं आणि आलं. सेनापतीला भेटलं दहा दिवसांनी. सेनापती, राजांवरती सुंदर सुंदर असं गाणं लिहिलंय. सेनापती म्हटलं, ऐकव. आणि त्या बारा वर्षाच्या पोरानं ते गाणं ऐकवलं. सेनापती म्हटलं, बहुत खूप, आजपर्यंत इतिहासात महाराजांवरती एवढं सुंदर असं गाणं कोणी लिहिलं नाही, तू लिहिलास. ते गाणं आयुष्यात आपण एकदा तरी ऐकले, ते गाणं आयुष्यात आपण एकदा तरी स्वतःच्या स्टेटसला ठेवले. ते गाणं आयुष्यात ऐकल्यावरती आपल्या अंगात रक्त संचारतं. ते गाणं छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना लिहिले. त्या बारा वर्षाच्या पोराला सेनापतीने धरलं, राजांच्या पाशी घेऊन गेला. राजा, तुमच्यावरती गाणं लिहिलंय, ऐका की. राजा म्हणले, ऐकव. आणि त्या बारा वर्षाच्या पोरानं राजांवरती लिहिलेलं सुंदर असं गाणं ऐकवायला चालू केलं. माझ्याबरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हातवरती करा. आणि ते बारा वर्षाचं पोरग गाणं म्हणायला लागलं, इंद्र जबी जंब पर बार वसु वंब पर रावण सर दंब पर रघुकुल राजे पौनवारी वाव पर संभुरती नाव पर जोस अस भाव पर रामद्विज राजे दावा द्रुम दृंड पर चित्ता मृग झुंड पर भूषण वितृंड पर जैसे मृग राजे तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर योम लच्छ बंस पर शेर शिवराजे शेर शिवराजे शेर शिवराजे. गाणं प्रत्येकानं ऐकले. हे गाणं छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना लिहिले. त्या कवीचं नाव कवी भूषण. महाराज म्हणल्या, कवी भूषण बहुत खूप बोला कवी भूषण, तुम्हाला काय बक्षीस देऊ? कवी भूषण लगे नाही म्हणाले, राजा थोडं उटखेडच्या ग्रामपंचायतीचं बघा, रक्त वेगळं होतं. कवी भूषण म्हणाले, महाराज हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. काय मागून मागून मागितलं या माणसांनी? महाराजांनी काय दिले इथल्या माणसांना? तानाजी मालुसरे राजांना भेटायला आला आणि राजांना म्हणाला, राजा पोराच्या लग्नाची तयारी केली बरं का, राजा पोराच्या लग्नाच्या पत्रिका घेऊन आलो बरं का, राजा रायबाचं लगीन करायचं म्हणतोय बरं का, राजा एक इच्छा या पामराची, राजा तुमच्या हातानं फक्त माझ्या रायबाच्या डोक्यावरती अक्षता पडू द्यात. राजा म्हटले, रायबाचं लगीन काढलास होता ना? हो होय राजा. तरी ताना म्हणाला, राजा येताय नव? राजा म्हटले, अरे ताना मी कोंढाणा घ्यायचं म्हणतोय, तू एक काम कर, मी कोंढाणा जिंकून येतो तोपर्यंत तू तुझ्या पोराचं लग्न आवरून घे. ताना म्हटला, राजा कोंढाणा घ्यायचा म्हणताय, हातातल्या सगळ्या पत्रिका फेकल्या आणि गेला. तानाजी गेला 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 गेला, असा गेला, रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही.
गेला, ताना निघून गेला, गड आला पण सिंह गेला. अनेकांनी स्वतःची बलिदानं या मातीसाठी बहाल केलेत. अनेकांनी स्वतःला या मातीमध्ये गाडून घेतले. काही लोकांनी या मातीमध्ये स्वतःला गाडून घेतलंय. त्यावेळी हा सह्याद्री त्या आसमानाशी स्पर्धा करायला गेला. या मातीतला एखादा ढेकूळ उचला आणि तो ढेकूळ पाण्यावरती टाका, त्या पाण्यावरती आलेला लाल तरंग या मातीसाठी बलिदान दिलेला दिलेला महाराजांच्या मर्द मावळ्यांचा असेल. किती मोठी प्रेरणा हो यातून. महाराजांचा इतिहास ऐकल्यावरती आमचं रक्त पेटतं या कारणामुळं. महाराजांचं नाव ऐकल्यावरती जगण्याची प्रेरणा निर्माण होते ती या कारणामुळं. महाराज ही फार मोठी गोष्ट आहे. शिवाजी महाराजांचं नाव काय? शिवराय म्हणतो आपण त्यांना. महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव काय? आवाज आला पाहिजे बरं का. काय नाव? शिवनेरी. आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय. हे दोन शब्द तयार केल्यावरती एक शब्द तयार होतो, त्या शब्दाचं नाव म्हणजे शिवराय. आपण शिवाजी म्हणतो, शिवाजी. शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचा, ते होतं जीवाशी. सर्वसामान्य माणसाच्या जीवाचं रक्षण व्हावं यासाठी एक माणूस आयुष्यभर स्वतःच्या जीवाशी खेळत आला, त्याला शिवाजी म्हणायचं. काय नाव आहे, काय जादू या नावामध्ये, शिवाजी नावामध्ये काय ताकद आहे. अहो महाराजांचा मृत्यू, महाराजांची ज्या गडावरती समाधी आहे तो रायगड. रायगड किती लोकांनी बघितला? हात वरती करा. एवढ्याच लोकांनी बघितला, हात खाली करा. गोव्याला किती लोक गेलती? तिकडे बरं जायला सुचतंय बरं. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे. का बघितला पाहिजे माहितीये? लग्न झाल्यानंतर नवऱ्याला नाही म्हणायचं लोणावळा, खंडावळा, कोल्हापूरचा पन्हाळा काय दाखवू नकोस. लग्न झाल्यानंतर नवऱ्याला फक्त एवढं सांगायचं की बाबा मला फक्त आयुष्यात एकदा माझ्या राजाचा रायगड दाखव. म्हणलं पाहिजे, आपण विचारलं पाहिजे. रायगड का बघायचा माहितीये? रायगड का बघायचं माहितीये? रायगड यासाठी बघायचा, मी कुठल्या धर्मावरती टीका करत नाही बरं का, पण मला असं वाटतं की जसं जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं प्रत्येक हिंदूचं रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. रायगड महाराजांनी बांधला. कोणी बांधला? हिरोजी इंदलकरांच्या हस्ते बांधला. जगाच्या पाठीवरती एकमेव असा इंजिनियर आहे chhatrapati shivaji maharaj, ज्यांनी स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली. तुमच्या घराची गॅरंटी कुणी दिली का? कुठला इंजिनियर बाबा दोनशे वर्ष टिकेल, तीनशे वर्ष टिकेल? नाही, महाराजांनी दिली. कुठं दिली? रायगडावरती गेल्यावरती आपण काय म्हणतो? मला महाराजांचं हत्ती शाळा दाखवा, मला महाराजांची घोडशाळा दाखवा, मला महाराजांची तलवार शाळा दाखवा. इथून पुढे रायगडावरती गेल्यावरती म्हणायचं साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या राजाने स्वतःच्या वास्तूचे हमीपत्र दिलं ते हमीपत्र मला दाखवा.
रायगडावरती गेल्यावरती होळीच्या माळावरती एक हमीपत्र आहे, शिलालेख आहे दगडामध्ये कोरलेला. त्यामध्ये एक शेवटचं वाक्य आहे, ते वाक्य प्रत्येकानं वाचायचं. ते वाक्य असं आहे, महाराज असं म्हणतात, याव चंद्र दिवा करोती. म्हणजे काय, जोपर्यंत या पृथ्वीतलावरती चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत रायगडावरचा पत्थर आणि पत्थर आणि रायगडावरची प्रत्येक वास्तू टिकेल. कुठंपर्यंत? चंद्र सूर्य आहे तोपर्यंत. इतकी मोठी गॅरंटी, म्हणजे जोपर्यंत जगात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत रायगडाच्या दगडाला हात लागणार नाही. रायगडावरती गेल्यावरती आणखीन एक गोष्ट बघायला मिळते. आपण फक्त महाराजांचं सिंहासन बघतो, महाराजांची समाधी बघतो, महाराजांचं मॅनेजमेंट बघा. रायगडावरती गेल्यावरती तुम्हाला शौचालय बघायला मिळतं. तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी आपला राजा शौचालय वापरत होता. विष्ठेचं डिकम्पोजिशन कसं करायचं याचं तंत्र रायगडावरती बघायला मिळतं. जमिनीवरती नाही, सिंधुदुर्ग किल्ला बघून या. कुर्टे बेटावरती सिंधुदुर्ग किल्ला बांधला महाराजांनी. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पाण्यात विष्ठेचं डिकम्पोजिशन कसं करायचं याचं तंत्र महाराजांनी निर्माण केलंय. हे गडकिल्ले आपण बघितले पाहिजेत, गडकिल्ले टिकले पाहिजेत. गडकिल्ले जर नाही टिकले तर महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं वाटोळ होणार आहे. स्मारकं उभारून उपयोग नाहीत. महाराजांचे जिवंत स्मारक जर कुठले असतील तर ते महाराजांच्या गडकिल्ले आहेत. आज गावागावा बंदे भांडण आहेत की गावामध्ये महाराजांचं स्मारक उभा केलं पाहिजे, आणि या गडकिल्ल्यांचं काय करायचं? उभ्या महाराष्ट्रात तीनशे पासष्ट किल्ले आहेत, त्यातले काही किल्ले आता संपुष्टात चाललेत. का हो? काही जबाबदारी आहे तुमची माझी? आपण म्हणतो सरकारनं असं केलं पाहिजे, सरकारनं तसं केलं पाहिजे. का हो, तुमची माझी जबाबदारी नाही का ते गडकिल्ले जपावेत? त्या गडकिल्ल्यांसाठी काहीतरी आपण देणं लागतो की नाही? त्या गडकिल्ल्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमधल्या मायमाऊलींचं रक्षण करले. आज इथं अभिमानानं स्वाभिमानानं तुम्ही बसता ना, ते बसता फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांमुळं. महाराज जर नसते तर तुम्ही आज इथं बसू सुद्धा शकला नसता. महाराजांच्या गडकिल्ल्यांनी पहिल्यांदा गोळे स्वतःच्या छाताडावरती घेतलेत. मी जातो जेव्हा बाहेर फिरायला, लोक म्हणतात बघा ना राजस्थानच्या लोकांचे किती महाल सुंदर आहेत. इकडचे राजस्थानचे घ्या, गुजरातचे घ्या, तिकडच्या लोकांचे गडकिल्ले किती सुंदर आहेत. आणि आमचे बघा कुठं दगड पडल्यात, कुठं बदाम काढून ठेवल्यात, कुठं बाण काढून ठेवल्यात. का हो? फक्त बोलायला सोपं वाटतं, तुम्हाला माहितीये त्यांची अवस्था काशी झाली बरं? जेव्हा जेव्हा त्या लोकांच्या किल्ल्यांवरती हल्ले झाले तेव्हा तेव्हा त्या लोकांनी माना वाचवल्या आणि भिंती वाचवल्या. आमच्या किल्ल्यांवरती जेव्हा जेव्हा हल्ला झाला आम्ही माना नाही वाचवल्या, आम्ही छात्या फाकवल्या. ये ये चल ये. जिगर होत नव्हती. प्रत्येक किल्ल्यानं इथला प्रत्येक शत्रूचा गोळा गोळा स्वतःच्या छाताडावरती घेतलाय, त्यावेळी त्या किल्ल्यांची तशी अवस्था झाली.
आता पडले, गेले, संपले, पण राहिले ते तरी टिकवलं पाहिजे. लक्षात ठेवा, जर महाराजांचे गडकिल्ले वाचले नाहीत तर दहा वर्षाने तुमचे नातू तुमच्या हातात येतील बरं का काका. आणि दहा वर्ष नातू विचारतील, बाबा महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी मला बघायचा आहे बरं का. बाबा महाराजांची समाधी ज्या किल्ल्यावरती आहे ना तो रायगड मला दाखवाल का? बाबा प्रतापगडावरती ज्या राजाने अफजल खान फाडला, बत्तीस दाताचा बोकुड या मातीमध्ये गाडला, तो प्रतापगड मला दाखवाल का? तुम्हाला चित्रात दाखवावं लागेल. हा शिवनेरी बर का, या किल्ल्यावरती साडेतीनशे वर्षापूर्वी एका राजाचा जन्म झाला. हा रायगड बर का, या रायगडावरती एक बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन स्थापन झालं, त्यानं साडेसातशे वर्षाचा अंधार दूर केला. हे दुर्दैव या मातीचे, दुर्दैव या महाराष्ट्राचे, तुम्ही आम्ही पुसलं पाहिजे. अहो मिर्झा राजा जयसिंह नावाचा एक सरदार स्वराज्यामध्ये आला आला त्यानं खुल्या आम कट्टली चालत गेला. हार पराभव. त्यानं एका सरदाराला बोलून घेतलं, त्यानं विचारलं की या राजाचा जीव कशात आहे, कुठल्या वस्तूत आहे, कुठल्या नर्तकीत आहे, कुठल्या एखाद्या महिलेत आहे, मला सांगा, तिला मी आणतो. तो सरदार दोन दिवस फिरला, परत आला मिर्झापाशी. मिर्झाला म्हटला, मिर्झा राजा, या राजाचा जीव कुठल्या मूर्तीत नाही, मग या राजाचा जीव कुठल्या वस्तूत नाही, मग या राजाचा जीव इथल्या रयतेत आहे. मिर्झानं ती रयत छळायला चालू केली. खुले आम कचला, रक्त रक्त रक्त, बघेल तिकडे रक्त. महाराजांचा जीव गैवरला. महाराजांना वाटलं नाही आपला मतदारसंघ वाचवावा, महाराजांना वाटलं रयतेसाठी काहीतरी गेलं पाहिजे. आणि महाराजांनी मिर्झा बरोबर तह करायचा ठरवला. तह महाराजांनी तेवीस किल्ले बहाल केले, सोळा किल्ले महाराजांकडे उरले. सगळे म्हटलं संपलंय, वेडा झालाय राजा, काही नाही याच्याकडं. पण महाराजांना माहिती होतं राखेतून पेटून कसं उठायचं, स्वराज्य परत नव्यानं कसं निर्माण करायचं. ज्यावेळी तह झाला त्यावेळी तहात महाराजांकडे फक्त सोळा किल्ले उरले. नऊ वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक.